2029ला ज्या वेळेस तुम्ही या कोपरगाव नगरीचे आमदार होशाल त्यावेळेस माझी फक्त एक मागणी तुमच्याकडे राहील की तुमचा PA म्हणून मला तुमच्या बरोबर घ्या. मी व्यापारी महासंघाचा सुद्धा संचालक 2 वर्षापासून आहे. सन्माननीय काका कोयटे, सुधीरजी डागा यांनी त्या ठिकाणी माझी निवड केली आणि मला व्यापाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी नियुक्त केलं. हे करत असताना मी ज्यावेळेस आत्ताचं जे इलेक्शन झालं विधानसभेचं 2024चं, त्यावेळेस सन्माननीय काका साहेबांना विचारणा केली होती की साहेब इकडं महाविकास आघाडीला म्हणजे शरदचंद्र पवार गटाला कुठलाही उमेदवार त्यावेळेस नव्हता, संदीपजी नंतर तयार झाले, पण आपण जर कधी तिकडं केला तर आमच्यासारखे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मदत करतील. पण काकांनी मला त्यावेळेस सांगितलं की आता माझं वय इतकं झालं आणि ह्या दरम्यान आपण इलेक्शन लढवणं योग्य नाही आणि मी जवळजवळ 2001 साली पडल्यानंतरच हे राजकारण त्या ठिकाणी संपवलेले आहे आणि मी ज्यावेळेस बाहेर निघालो त्यानंतरच माझी ही सर्व काही प्रगती झालेली आहे. आणि मग अचानक काय झालं त्यांना आणि आमदार साहेबांनाच माहिती त्यांच्यात काय बैठक झाली आणि अचानक त्यांनी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला. आणि मी त्यावेळेस बघितलं की जर हे आपण व्यापारी महासंघ हा कुठलाही पक्षभेद आपण न करता त्या ठिकाणी आपले राजकीय जोडे बाहेर काढून जर इथं गेलेलो आहे आणि स्वतः जर काकांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादीची चादर जर आपल्या अंगावर घेतली असेल तर आपल्याला सुद्धा या व्यापारी महासंघाचा विचार करावा लागेल. आणि हा सर्व विचार करून मग मी थांबून घेतलं. काकांनी माझ्या संघ आज सकाळी सुद्धा म्हणजे जवळजवळ 5 ते 10 मिनिटात काकांचे, सुधीर डागांचे असतील, बरेच अशा व्यापाऱ्यांचे मला फोन आलेत की तुम्ही थांबा, तुम्ही थांबा. पण म्हटलं जर कधी मी माझे ध्येय त्या ठिकाणी पूर्ण करू शकलो नाही की माझ्या गरीब व्यापाऱ्यांसाठी मी त्या ठिकाणी काही करू शकलो नाही, 2 वर्षामध्ये फक्त पद शोभेचं देऊन मला शोभेचं पद नको, मला जर माझ्या गोर गरीब व्यापाऱ्यांसाठी जर त्या ठिकाणी व्यापारी महासंघ झटला असता तर निश्चित मी आज काकांचा प्रचार त्या ठिकाणी केला असता. पण मी बघितलं की फक्त 7-8 मुंडके त्या ठिकाणी म्हणजे 7-8 व्यापारी, मुंडके म्हणण्यापेक्षा मी त्यांना व्यापारी म्हणाल, त्यांचा विचारांचा काही दोष, तेवढ्यात जर तो व्यापारी महासंघाचा खेळ चालत असेल तर आपण तिथं थांबण्यात अर्थ नाही. मग जर काका 73व्या वर्षी 76व्या वर्षी जर तिकडे उडी मारू शकतात तर मी 25व्या वर्षी भारतीय जनता पार्टीत का जाऊ नये हा विचार करून मी शेवटी व्यापारी महासंघाच्या आणि काका म्हणजे काय व्यापारी महासंघाचे त्या ठिकाणी उमेदवार नाहीत, त्या ठिकाणी सगळ्या पक्षांचे त्या ठिकाणी संचालक आहेत. मग काका एकटे व्यापारी महासंघाचे उमेदवार कसे? ज्या वेळेस मी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराबरोबर आता फिरेल तर त्यावेळेस मी त्यांना त्या ठिकाणी व्यापाऱ्यांना सांगेल की ही भारतीय जनता पार्टीचा आहे, पण मी व्यापारी महासंघाचाही आहे. आणि त्यांनी बऱ्याच भूमिकेंना त्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी त्यावेळेस मला पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून माझं राहील भैया साहेब, आपल्याला विनंती असेल, मी तुमच्याकडे काही कधी मागितलं नाही, पण 2029ला ज्या वेळेस तुम्ही या कोपरगाव नगरीचे आमदार होशाल त्यावेळेस माझी फक्त एक मागणी तुमच्याकडे राहील की तुमचा पीए म्हणून मला तुमच्या बरोबर घ्या. मी माझा स्वतःचा विकास नाही तर माझ्या कोपरगावकरांचा त्या ठिकाणी विकास करील, हीच ग्वाही मी छत्रपती शिवाजी महाराजांसमोर तुम्हाला देतो.